नवी मुंबई जिल्हा युवक काँग्रेसच्या माध्यमातून काहीतरी कर नवी मुंबईकर अंतर्गत चलो वार्ड अभियानच्या अनुषंगाने महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष अनिकेत म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली कोपरखैरणे सेक्टर दहा येथे सहकार भवनमध्ये मार्गदर्शन शिबिराचे आयोजन केले गेले होते. यामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून उद्धव ठाकरे गटाचे नवी मुंबई जिल्हाप्रमुख द्वारकानाथ भोईर, माजी नगरसेवक एम के मढवी त्यांच्यासह महाविकास आघाडीचे अनेक नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आपल्या मनोगतात अनिकेत म्हात्रे यांनी आपल्या वक्तव्यात बोलताना सांगितले.
की मोरबे धरण आपलं मालकीचं असून सुद्धा या ठिकाणी मुबलक पाणी पुरवठा जो आहे आपल्या नवी मुंबई शहराला होत नाही. घणसोली विभागामध्ये दोन दोन तीन तीन दिवस त्या ठिकाणी लाईट नसते. आपल्याला मढवी साहेब माहित असेल की महाविकास आघाडीची सत्ता असताना आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी दोन हजार एकोणीस साली घणसोली या ठिकाणी बावीस केव्हीचा सबस्टेशन मंजूर केला होता, परंतु आज दोन हजार चोवीस उजाडला तरी सुद्धा त्या सबस्टेशनचं काम पूर्ण झालेलं नाही. त्याचसोबत प्रकल्पग्रस्तांच्या बाबतीत बोलायचं झालं तर प्रकल्पग्रस्तांचे देखील अनेक प्रश्न जे आहेत गेल्या कित्येक वर्ष झाले प्रलंबित आहेत. आपण गेले कित्येक वर्ष झाली एखाद्या विशिष्ट परिवाराला जे आहे आपण सत्ता दिली, आमदारकी दिली, खासदारकी दिली, नवी मुंबई महानगरपालिकेची सत्ता दिली, मंत्रीपद देखील त्यांनी भूषवलेलं आहे, परंतु साधे सुधे जर समस्या आपल्या सुटत नसतील तर असले स्वयंघोषित शिल्पकार काय कामाचे, हा प्रश्न जो आहे तो मी आपल्या सर्वांना या ठिकाणी या मंचाच्या माध्यमातून विचारतो. आणि म्हणूनच आमचे नेते राहुलजी गांधी यांनी मागच्या आठव मागच्या महिन्यामध्ये जे संसदमध्ये सांगितलं होतं की कशा पद्धतीने जे आहे आपल्या देशाला या नरेंद्र मोदी आणि मोदी शाह आणि अदानी अंबानीने जे आहे चक्रव्यूहमध्ये अडकवण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याच पद्धतीने जे आहे आपल्या नवी मुंबई शहराला देखील जे आहे नाईक परिवारांनी जे आहे मूलभूत सुविधांच्या चक्रव्यूहमध्ये अड अडकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. साहेब, मढवी साहेब, ठाकूर साहेब, आपण या ठिकाणी आहात. आता कुठेतरी यांच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे या भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांची, इकडे तिकडे जाण्याचा देखील प्रयत्न करतात.
तर शिवसेना जिल्हाप्रमुख द्वारकानाथ भोईर यांनी आपल्या मनोगतात विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरली असून नवी मुंबईतील तथाकथित नेते हे इतर पक्षांमध्ये जाण्याच्या तयारीत आहेत.
पंचवीस वर्ष उपभोगले त्यांना जागा दाखवण्यासाठी नवी मुंबईमध्ये आज पाण्याचा प्रश्न, विजेचा प्रश्न मगाशी अनिकेतजींनी अतिशय सखोलपणे त्या ठिकाणी सांगितलेला आहे. म्हणून हे सर्व प्रश्न तोंडावर आलेले आहेत की कोपरखैरण्यामधून संध्याकाळी चालताना जी परिस्थिती तयार झालेली आहे त्या परिस्थितीवर सभागृहामध्ये वारंवार चर्चा झालेली आहे आणि त्या चर्चेच्या अनुषंगातून मार्ग काढावा, त्यातून त्या जनतेला न्याय द्यावा. आज घरांच्या प्रश्नाच्या अनुषंगातून आपण पाहिलं असेल की दोन बावीस त्या ठिकाणी बावीस फेब्रुवारीला शासनाने जी आर काढला, परंतु आज दोन वर्ष होत आलेले आहे, त्यांचं त्या ठिकाणी अंमलबजावणी होत नाही. या कोपरखैरण्यामध्ये त्या ठिकाणी घरांच्या अनुषंगातून प्रश्न प्रलंबित आहे आणि म्हणून या सरकारला जागा दाखवण्यासाठी आपण आपल्या मतदारसंघामध्ये वाडावाडामध्ये सर्वांना सोबतीने घेऊन शेवटच्या माणसापर्यंत पोहोचून येऊया. आणि माननीय उद्धव साहेबांनी, माननीय पवार साहेबांनी, माननीय पटोले साहेबांनी जो आदेश दिलेला आहे तो आदेश शेवटच्या माणसांपर्यंत पोहोचून महाविकास आघाडीच्या माध्यमातून येणाऱ्या विधानसभेमध्ये त्या ठिकाणी आपला मुख्यमंत्री बसूया एवढी सदिच्छा व्यक्त करतो आणि आई जगदंबा आपल्या सर्वांना आशीर्वाद देवो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्याचप्रमाणे माजी नगरसेवक एम के मढवी यांनी आपल्या वक्तव्यात बोलताना सांगितले.
ते एकच आहे की आम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये आमचा महाविकास आघाडीचा महापौर या ठिकाणी मुख्यमंत्री बसवायचा आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे, ज्यावेळी युवक आणि आमच्या महिला भगिनी पेटून उठणार, आपल्याला कोणाशी भांडण करायचे नाही, भांडण करण्याची त्यांची लायकी पण नाही, त्यामुळे आपल्याला पेटून उठून त्या ठिकाणी काम कराव्या आणि काम केल्याच्या नंतर तुमच्या समोर अनिकेत या ठिकाणी त्या ठिकाणी आमदार असू शकतील, जे कोणी इच्छुक उमेदवार असेल त्यांना उमेदवारी मिळेल, पण उमेदवारी कोणाला मिळाली, कुठल्या पक्षाच्या उमेदवाराला मिळाली, त्याच्यापेक्षा महाविकास आघाडीचा उमेदवार आमचा जो असेल त्याला तुम्हाला आम्हाला निवडून देण्यासाठी तुम्ही कटिबद्ध होऊया.
त्याचप्रमाणे अनेक नेत्यांनी आपल्या मनोगतात आणि अनिकेत म्हात्रे यांना पाठिंबा दर्शवत महाविकास आघाडीचा उमेदवार विजयी असेल अशी ग्वाही दिली. याविषयी अनिकेत म्हात्रे यांनी आपल्या प्रतिक्रिया कर-, व्यक्त करताना सांगितले.
असेल की आम्ही नवी मुंबई जिल्हा युवक काँग्रेस कमिटीच्या वतीने मागच्या वर्षी काहीतरी कर नवी मुंबईकर ही लोकचळवळ सुरू केली होती आणि या लोकचळवळीच्या माध्यमातून आम्ही नवी मुंबई शहरातले विविध समस्या समजून घेण्याचा प्रयत्न केला होता. मग आरोग्याच्या बाबतीत असेल, पाण्याच्या बाबतीत असेल, आमच्या प्रकल्पग्रस्तांचे विषय असतील, मग विजेसंदर्भात जे आहे या चळवळीच्या माध्यमातून लोकांनी खूप मोठा असंतोष आमच्यासमोर मांडला आणि त्याच विषयाला घेऊन आम्ही महानगरपालिकेवर मोर्चा देखील फेब्रुवारी महिन्यामध्ये काढला होता आणि त्यामध्ये लेखी आश्वासन देखील आम्हाला अतिरिक्त आयुक्त आणि प्रशासनाकडून जे आहे ते देण्यात आलं होतं, परंतु आज देखील जे आहे ते या समस्या सुटल्या नाही आहेत आणि कुठेतरी काहीतरी कर नवी मुंबईकरचा दुसरा भाग म्हणून जे आहे आम्ही आज चलो वार्ड अभियानाअंतर्गत जे आहे आज या ठिकाणी कोपरखैरणे विभागापासून शुभारंभ केलेला आहे. ह्या ज्या गोष्टी आहेत, मग मूलभूत सुविधा असतील, आपल्या पाण्याच्या असतील, आरोग्याच्या असतील, विजेच्या असतील, ह्या घेऊन जे आहे लोकांमध्ये आम्ही जाणार आहोत आणि नक्की ह्याला जबाबदार कोण आहे हे शोधण्याचा प्रयत्न जे आहे आम्ही करणार आहोत आणि निश्चितपणे ज्यांनी इतक्या वर्ष जे आहे सत्ता उपभोगलेली आहे तेच ह्या गोष्टीला कसे जबाबदार आहेत हे लोकांना पटवून देण्याचं काम जे आहे युवक काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत.
राज्यात.